दारू पिऊन गाडी चालवणे हे म्हणजे it is illegal, हे कोणीही करू नये, हे एक आमच्या एक सर्वांना स्पष्ट आणि कडक सूचना राहील. तसेच जे असे ग प्रकार जे घडत आहे तर हे जे थांबले पाहिजे आणि याच्यात सगळ्यांचा एक फार मोठा रोल आहे. एक ते आता दारू कुठेही कुठेही पितात लोक, जसं ह्या प्रकारामध्ये घरात दारू पिलेली आहे, काही कॉलेजेसमध्ये हॉस्टेलमध्ये दारू पितात किंवा कुठेतरी बसून रेस्टॉरंट्स वगैरेमध्ये ते दारू पितात. हे जे प्रकार आहे हे ता थांबले पाहिजे. म्हणजे आम्ही तो करतो. जसं मागच्या वर्षी आमच्याकडे जवळपास एक हजारपेक्षा थोडी जास्त कारवाई होती ड्रिंक अँड ड्रायव्हिंगची. आता सहा महिन्यामध्ये आपण तो ब क्रॉस केलेला आहे आकडा. म्हणजे आमचे जे आहे ॲक्शन त्याच्यावर होत आहे, चालू आहे. आपण लोकांना पकडतो, त्याच्यावर कारवाई करतो आणि असं आमची कारवाई सुरू राहणार आहे. परंतु असं कोणी करू नये एवढा मी सांगू शकतो.
सर, सर, अम, गाडीचं जे परवाना आहे, अशा प्रकारे दारू पिऊन गाडी रद्द करण्याची प्रक्रिया पुण्यात सुरू करण्यात आलेली आहे. नागपुरात काय, कारण की अपघाताचे सत्र जे आहे ते सुरूच आहे, अपघात वाढतात आहे.
हे जे आहेत असे कुठलेही ज्यावेळेस केस असतात आमचे ट्रॅफिक ब्रांचकडून आणि पोलीस स्टेशन्सकडून याच्याबद्दल त्याचे लायसन्स सस्पेंड होणे आणि लायसन्स कॅन्सल होणे हे आम्ही आर टी ओ डिपार्टमेंटकडे पाठवतात आणि ते त्याच्यावर पुढची कारवाई करतात. आणि हे जे आहे याचे आकडा आम्ही तुम्हाला देऊ शकतो आहे किती आपण पाठवलेले असे प्रपोजल्स आणि किती प्रपोजल्समध्ये आपल्याला याच्यावर कारवाई मिळालेली आहे हे आमच्याकडे सध्या आहे ते सगळं.
Thank you sir.
हां बोला.
Welcome to M N M Bright English Medium School, जहां आपको क्वालिटी एजुकेशन, क्वालिफाइड और डेडिकेटेड टीचर्स, सेफ और सपोर्टिव एनवायरनमेंट के साथ मिलेगा। इस्लामिक कल्चर और बच्चों के माइंड और फिजिकल ग्रोथ के लिए multiple activities. Building a prosperous community, inspiring a better future.
नया फोन लेने के बारे में सोच रहे हो?
तो सीधे चले आइए ओमकार मोबाइल।
यहाँ आपको मिलेंगे सभी ब्रांड्स के नए मोबाइल और वो भी जीरो परसेंट फाइनेंस के साथ, और साथ ही पाइए सरप्राइज गिफ्ट भी।
तो आज ही आइए ओमकार मोबाइल, गुजरी बाजार चौक, कामटी। इस वीडियो के प्रायोजक है अब अपने घर को बनाए स्मार्ट और सुविधाजनक।
सुरेश इलेक्ट्रॉनिक्स। ले जाइए सभी ब्रांड्स के होम अप्लायंसेस, वो भी जीरो परसेंट फाइनेंस पर।
हमारा शोरूम आज ही विजिट करें।
बैंक ऑफ महाराष्ट्र के सामने, कामटी।